बोलाव त्याला, बोलाव, बोलाव त्याले, ये म्हणा.
पप्पाच्या इकडे बघ, पप्पाच्या इकडे.
अशी करा लागते लूट. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आमच्या विहानची लूट संक्रांतीची. तर चला मग आपण विहानची करू लूट, दाखवतो तुम्हाला. तर चला, विहानच्या लुटीची तयारी. ह्या विहान पा चप्पल चप्पल घालून राहिला इकडे. विहान इकडे पाय, इकडे हो पतंग. विहानला इकडे पतंग दिसली. आणि हे विहानच्या मस्त आहे पा. इकडे विहान, इकडे ये, तिकडे नाही जाऊ. विहानचा पण फ्रेंड आला आता इकडे. तेच त्याच्या जवळ जा, जवळ जा, जवळ जा. आता इकडे चालू आहे विहानची लूट.
विहान, असं पाहिजे. पप्पाच्या इकडे.
तुले नाही दाखवत.
हे अरे बस इथं, इथं बस. हे नंतर देतो बाई. हे घे तोपर्यंत हे घे. हे घे. विहान, पप्पाच्या इकडे बघ, पप्पाच्या इकडे.
अशी करा लागते लूट.
हे लहान आहे ना बाबा.
दोघाची लूट चालू आहे.
बापरे, बस, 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 बस.
बस बस.
देतो देतो. इथं बस अशा अनुष्का इथं जवळ, इथं म्हणजे सर्वांच्या जवळ येते. जेव तू ये ना.
अरे अरे, तू घे, तू घे, तू घे ना, घे ना, घे ना.
विहान, विहान, तू घे, तू घे, विहान. घे विहान, घे विहान. करा जमा करा, जमा करा. चिवून हो, घेतो तुझ्यासाठी आहे हा? हो. ए विहान, इकडे पा, वर पाय, वर पाय. ए बाबू, वर घे ना. ठीक आहे. हे घे रे दादू, घे ना, हे घे, घे ना, घे ना.
Yeah.